तर ही जे 31 जून 2026 केलं, याच्या मागचं दुसरं लॉजिक असं आहे का या वर्षाचा जो रनिंग कर्जदार आहे हा 31 मार्च 2026ला थकीत होणार आहे. लक्षात घ्या, जर आता घोषणा केली असती तर 24-25 वाला आला असता. एक वर्षाला जो मुळात आज अडचणीत सापडलेला आहे, अतिवृष्टीमध्ये सापडलेला आमचा शेतकरी आहे, तोच नेमका सुटला असता. याचे अनेक फायदे आहेत. आता ते समजणाऱ्याला समजून घ्यावं. ज्याला आम्ही पाहतो शेंगदाण्याची चव माहीत नाही, तो जर काजूची सांगत असेल तर त्याला काय करणार आहे? या सगळ्या गोष्टीमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे.
मित्रांनो, रामकृष्ण हरी. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या नशिबामध्ये जे काय मांडून ठेवलं या वर्षामध्ये, त्याची कल्पना कुणी सुद्धा करू शकत नाही. सध्या महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या नशिबावर म्हणा किंवा त्यांच्या दैवावरती निसर्ग सुद्धा कोपला आहे, पण याची थट्टा कुणीतरी करत आहे का? शेतकरी आज संकटामध्ये आहे, शेतकरी आज हवालदिल आहे, तरीही शेतकऱ्यांच्या पाण्यामधील वाहणाऱ्या किंवा तरळणाऱ्या त्या पिकावरती लोक आपली राजकारणची पोळी भाजत आहेत का? इथं हा एक मोठा मला प्रश्नच वाटतो. कारण झालं असं, नागपूरमध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांनी एक आंदोलन पुकारलं होतं कर्जमाफीसाठी व कर्जमुक्तीसाठी. मग त्या आंदोलनाची दखल घेऊन गांभीर्यता ओळखून आज सरकारने, देवाभाऊनी म्हणा की ह्या आंदोलनाला म्हणजे तुमच्या आंदोलनकर्त्यांची जी मागणी होती कर्जमाफीची, त्यांनी तारखेसहित आश्वासन दिलं आणि 30 जून 2026 पर्यंत ही कर्जमाफी आम्ही करू. तो आम्ही जो काही शब्द होता द्यायचा तो आम्ही शब्द दिला होता निवडणुकीच्या पूर्वी, आम्ही ते पूर्ण करण्यासाठी बांधील आहोत असं सांगून त्यांनी जे काही आंदोलन आहे ते आंदोलन सोडण्यासाठी भाग पाडलं म्हणून आपण शकतो. मग या ठिकाणी जे काही आंदोलनकर्ते आहेत या आंदोलनकर्त्यांनी ह्या गोष्टी मान्य केल्या. तर आंदोलनकर्त्याला माहिती आहे की सरकारनं सांगितलं याचा अर्थ सरकार 100% करणार आहे. देवाभाऊ असतील, राजू शेट्टी असतील किंवा अनेक हे नेते जे आहेत त्या नेत्यांनी ह्या गोष्टी मान्य केल्या. <clears throat> पण या ठिकाणी या आंदोलनाच्या वेळेस बच्चू कडूंना पाठिंबा देण्यासाठी मनोज जरांगे इथे गेले होते. तिथे जाऊन पाठिंबा दिला आणि ज्यावेळेस हा सगळा सिनेरिओ जे आहे हा पूर्णपणे क्लिअर झाला, हे आंदोलन उठलं गेलं, आंदोलन संपलं, शेतकऱ्यांच्या मागण्या ह्या पूर्ण झाल्या, सर्वांनी सभा घेऊन किंवा बाईट देऊन सांगितलं की शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकारनं हे करतो बोलले असा शब्द दिलेला आहे आणि हे जूनमध्ये कर्जमाफी होऊन जाईल.
जे आंदोलनकर्ते होते त्यांनीही हे मान्य केलं, त्यांनीही स्वीकारलं, आम्ही जिंकलो हे त्यांनी सांगितलं. आता ज्याप्रमाणे उपोषण म्हणा किंवा हे आंदोलन सोडलं गेलं, आता जरांगे पाटलांचं म्हणणं काय आहे की सरकारनं या लोकांना सगळ्यांना फसवलंय, सरकारनं जनतेला, शेतकऱ्याला, ह्या आंदोलनकर्त्याला फसवलंय. आता ही जी काही मागणी होती ही मागणी आता तात्काळ व्हायला पाहिजे होती, जोपर्यंत यांनी वेळ का मागितला, आता निवडणूक आहे म्हणून त्यांनी वेळ मारून गेली, असे अनेक या ठिकाणी जे काही प्रश्न ह्या लोकांनी उपस्थित केलेले आहेत. म्हणजे जरांगे पाटील आणि जे काही विरोधक आहेत, म्हणजे रोहित पवार असतील, अमोल कोल्हे असतील किंवा राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचे काही नेते असतील, शिवसेनेचे काही नेते असतील, ह्या सगळ्यांच्या जर गोष्टी पाहिल्या गेल्या, सगळ्याच बेरीज वजाबाकी केली तर एकच गोष्ट येते की ह्या सगळ्या लोकांचं जे काही बयान आहे किंवा वक्तव्य आहे ते आणि मनोज जरांगे यांचं जे वक्तव्य आहे ते अगदी तंतोतंत मिळत आहे. म्हणजे स्वतः बच्चू कडूंनी सांगितले या विषयावरती की जरांगे पाटलांनी ज्यावेळेस मुंबईमधून आपलं उपोषण संपवून ते आश्वासनावरती त्यांनी उपोषण सोडलं आणि त्यावेळेस सुद्धा लोकांनी त्यांना हेच म्हणलं होतं, त्यावरती जरांगे पाटलांनी अतिशय म्हणजे थर्ड क्लास लँग्वेजमध्ये लोकांना उत्तर दिलं होतं. आणि त्यावेळेस जरांगे पाटलांनी नेमकं कुठल्या आशेवरती उपोषण सोडलं, एवढा मोठा समाज मुंबईला घेऊन गेला होता, त्यांनी हा पण प्रश्न विचारला त्या ठिकाणी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की ज्या लोकांचा या आंदोलनाशी काहीही काडी मात्र संबंध नाही, हे आंदोलन उभा केलं होतं शेतकरी संघटना असतील महाराष्ट्रातील, रवींद्रजी तुपकर असतील किंवा बच्चू कडू साहेब असतील, राजू शेट्टी असतील, असे अनेक मराठे आणि शेतकऱ्याचे नेते यांनी हे आंदोलन उभा केलं होतं. आणि यामध्ये जरांगे पाटलांचा फक्त रोल काय होता, ते फक्त एक वेळा गेले, जाऊन बोलून आले. पण या ठिकाणी हे आता सध्या या सगळ्या माध्यमातून सरकारनं 36,000 कोटींची मदत शेतकऱ्यांना जाहीर केली आहे, तर दिलेली सुद्धा आहे, आज देत आहेत. पण सध्या हे पूर आणि हे अतिवृष्टी संकट अजून संपलेलं नाही, त्यातून अजून लोक आणि सरकार सावरलं नाही. एवढं असताना लगेच याची मागणी करायची म्हणजे जे सध्याचे वाटप चालू आहे, तर ती उपाययोजना चालू आहे, त्याच्यावरती परत हे बर्डन टाकायचं. म्हणजे एकूणच सरकारनं कामच करू नये, सरकारनं आपले दिलेले वचन आहे किंवा काही आपले दिलेले शब्द आहे ते पाळूच नये, फक्त हे वातावरण तापूनच राहिलं पाहिजे, शेतकरी हा रस्त्यावरच पाहिजे, की असं काहीतरी ह्या लोकांना महाराष्ट्रामध्ये घडवायचं आहे.
आणि ज्या ठिकाणी लोकांचा या आंदोलनाशी काहीही अर्थार्थी संबंध आहे ते सुद्धा यासाठी येऊन ज्ञान पाजायच्या गोष्टी करत आहेत असंही बच्चू कडू साहेबांनी सांगितले. आणि परत एक महत्त्वाचा त्यांनी विषय या ठिकाणी मांडला आहे की जरांगे पाटील म्हणजेच त्यांनी सांगितले की ज्या लोकांना शेंगदाण्याचं सुद्धा माहिती नाही त्या लोकांनी काजूविषयी बोलू नये. याचा अर्थ काय होतो की ज्या लोकांना याच्यामधलं काहीच देणं घेणं नाही, काहीच माहिती नाही, फक्त एक सुपाऱ्या घेऊन जसं लोक बँड वाजवतात तसाच सतत बँड वाजवायचे कामं चालू आहेत का? आणि आता जो काही सरकारनं सांगितले की तुम्ही कर्जमाफी आम्ही करणार आहोत, मग एवढे शब्द दिलेले असून सुद्धा शासनाच्या विरोधामध्ये नेमकं शड्डू ठोकायचं कारण काय आहे हा सुद्धा या ठिकाणी मोठा प्रश्न पडतो. पण शासनानं शेतकऱ्यांना फसवलं, हे आंदोलन फेल केलं किंवा एक नवीनच चाल खेळली गेली, फडणवीसांनी फसवलं, हे जे काही गोष्टी हे लोक लावतात वापरतात ते अतिशय तुच्छ म्हणा किंवा अतिशय हे बेहकड त्या वक्तव्य आहेत. आपण त्याकडे त्याच अँगलनं बघितलं पाहिजे, कारण शेतकऱ्यासाठी ग्राउंड लेवलला जाऊन कामं कोण करतं हेही लोकांनी बघितलंय आणि ऑनलाईन मीटिंग घेऊन शेतकऱ्यासाठी वर्क फ्रॉम होम कोण आणतंय हे लोकांना बघितलंय. कांदा वाढला की लोक काय बोलतात आणि कांदा उतरला लोक काय बोलतात तेही बघितलेलं आहे. मग या लोकांनी या विषयावरती आपलं तोंड न उघडलेलं बरं. जे सरकार शेतकऱ्यांसोबत कधीही अन्याय होऊ देणार नाही त्यांची अशी भूमिका असेल तर आपण याचं स्वागत केलंच पाहिजे. पण ह्या लोकांना सवयच पडलेली आहे की सरकारनं निर्णय कुठलाही घेऊ त्याच्या विरोधामध्ये उभा राहायचंच आणि आपला दंड ठोकतायचाच. त्यामध्ये लोकांची माती का होत असे ना, देणं घेणं काहीच नाही, फक्त आपला अजेंडा हा चालला पाहिजे आणि आपण नेहमी हे मीडियामध्ये फ्रंटलाईनला असलं पाहिजे, फक्त एवढीच यांची खाकाथोप आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.